कधी कधी जीवनात असे क्षण येतात जेव्हा सगळं काही विरुद्ध दिशेने जात असतं. हातपाय नीट नसतील तरीही मनाची जिद्द कधी हार मानत नाही. जंगलाच्या कुशीत लपलेल्या एका छोट्याशा गावात, जिथे रस्तेही नीट नाहीत, तिथे एक माणूस रोज सकाळी उठतो आणि आपल्या पायांनी भविष्य घडवतो. हे काही सिनेमातील दृश्य नाही, तर खऱ्या आयुष्यातील एक प्रेरणादायी कथा आहे, जी तुम्हाला थक्क करेल आणि प्रेरणा देईल. चला या कथेतील नायकाची ओळख करून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. झारखंडच्या पश्चिम सिंगभूम जिल्ह्यात मुख्य शहरापासून सुमारे 90 किलोमीटर दूर असलेल्या बरंगा गावात सारंडा जंगलाच्या मध्यभागी एक शाळा आहे. इथे गुलशन लोहार नावाचा एक शिक्षक आहे, जो जन्मताच दोन्ही हात गमावलेला आहे. तरीही तो पायाचा वापर करून फळ्यावर लिहितो आणि माध्यमिक शाळेतील मुलांना गणित शिकवतो. हा भाग अतिशय मागासलेला आहे. गुलशनच्या जिद्दीने इथल्या मुलांचं भविष्य उजळत आहे. बरंगा गाव सारंडा जंगलात वसलेला आहे. गुलशन लोहार यांचाही जन्म याच गावात झाला. अपंगत्वामुळे त्यांच्या शिक्षणापासून ते शिक्षक बनण्यापर्यंतच्या प्रवासात अनेक अडचणी आल्या. 7 भावंडांमध्ये ते सर्वात लहान. जन्मापासून दोन्ही हात नसल्याने त्यांना खूप कष्ट सोसावे लागले. गुलशन लोहार यांचे भाऊ छोटेलाल सांगतात की एकदा त्यांची आई रायवरी त्यांना म्हणाली, गुलशन शिकला तर त्याच्या जीवनाला दिशा मिळेल. त्यावर छोटेलाल यांनी आईला विचारलं, गुलशनला पेन्सिल किंवा पेन हातात धरता येत नाही तर तो कसा शिकेल? छोटेलाल पुढे सांगतात, तेव्हा आई म्हणाली, पेन पकडण्यासाठी हात नसले तरी त्याच्या पायांनाच हात बनवायला हवं. त्यांचे कुटुंबीय सांगतात की गुलशन 3 वर्षांचे असताना पासून त्यांच्या आईने त्यांना शिकवायला सुरुवात केली. गुलशनच्या डाव्या पायाच्या अंगठ्यात आणि पहिल्या बोटात खडू घुसवून सरळ रेष मारण्याचा सराव आई त्याच्याकडून करवून घेत असे, असे छोटेलाल सांगतात. काही दिवसांनी छोटेलालने खडूऐवजी पेन्सिल वापरून गुलशनकडून वहीवर लिहिण्याचा सराव करवायला सुरुवात केली. 1.5 वर्षात गुलशनचा आत्मविश्वास वाढला. तेव्हा छोटेलालने त्यांना गावातील प्राथमिक शाळेत दाखल केलं. शाळेतील सुरुवातीच्या दिवसांबद्दल बोलताना गुलशन म्हणतात, मी इतर मुलांसारखा सामान्य नाही हे मला तेव्हा कळलं होतं. इतर सगळी मुलं हाताने लिहित होती, पण मला पायाने लिहावं लागत होतं. त्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं. पण त्याही स्थितीत त्यांना छोटेलालचा पाठिंबा होता. छोटेलाल त्यांना शिकण्यासाठी सतत प्रोत्साहन देत होते. त्यामुळे पहिलीपासून 10वी पर्यंत दरवर्षी गुलशन शाळेत पहिला क्रमांक पटकावत होते. 2003 मध्ये त्यांनी पायाने पेपर लिहून 10वीची परीक्षा दिली. पश्चिम सिंगभूम जिल्ह्यातील बरंगा गावात सुमारे 50 कुटुंबे आहेत, पण 10वी नंतरच्या शिक्षणाची व्यवस्था गावात नाही. त्यामुळे उच्च माध्यमिक शिक्षणासाठी म्हणजेच 12वी देण्यासाठी गुलशनने चक्रधरपूरमधील जवाहरलाल नेहरू कॉलेजात प्रवेश घेतला.
सुरुवातीला काही दिवस गुलशन कॉलेजात गेले की त्यांना पाहण्यासाठी गर्दी होत असे, जसं मी जगातील एक आश्चर्य आहे असं. कॉलेजातील मुले आपापसात माझ्याबद्दल बोलत असत. मी हातांशिवाय कसं लिहू वाचू शकतो याबाबत त्यांना आश्चर्य वाटत असे. चक्रधरपूर त्यांच्या गावापासून 74 किलोमीटर दूर आहे. तिथे जाण्यासाठी आणि संध्याकाळी परत येण्यासाठी दररोज त्यांना 8 किलोमीटर पायी चालावं लागे. मेहनत आणि चिकाटीच्या बळावर 2005 मध्ये गुलशन 65% गुण मिळवून 12वी उत्तीर्ण झाले. त्याच जवाहरलाल नेहरू कॉलेजातून B.Ed करायचं गुलशनने ठरवलं. पण फीससाठी लागणारे 24,000 रुपये कसे उभे करायचे हे त्यांच्या समोर मोठं आव्हान होतं. एवढे पैसे भरणं आम्हाला शक्य नव्हतं. तेव्हा गुलशनने मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी प्रयत्न केले असं छोटेलाल सांगतात. 2008 मध्ये छोटेलाल त्यांना घेऊन रांचीला गेले. तेव्हा शिबू सोरेन मुख्यमंत्री होते. रात्र रेल्वे स्टेशनवर काढून दोघे भाऊ दिवसभर मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर भेटीसाठी उभे असत. अनेक दिवस प्रयत्नानंतर शिबू सोरेन त्यांना भेटले. गुलशनची प्रमाणपत्रे पाहून शिबू सोरेन खूप प्रभावित झाले. गुलशन सांगतात, गुरुजींनी मुख्यमंत्री निधीतून 24,000 रुपयांचा चेक दिला. तेव्हा बाळा तुझं शिक्षण थांबू नये असं ते म्हणाले. 2009 मध्ये B.Ed पूर्ण केल्यानंतर गुलशनने पुढेही शिक्षण घेतलं. 2012 मध्ये त्यांनी राज्यशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. पदव्युत्तर शिक्षणानंतर गुलशनने झारखंड शिक्षक पात्रता परीक्षेची म्हणजे TET ची तयारी सुरू केली. 2013 मध्ये त्यांनी परीक्षा दिली, पण फक्त एका गुणाने त्यांचं मेरिट हुकलं. तोपर्यंत त्यांचे सर्व भाऊ मुलाबाळांसोबत वेगळे राहून मजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवत होते. त्यामुळे गुलशनला आर्थिक ताण अधिक जाणवू लागला. तेव्हा गुलशनने नोकरीसाठी पश्चिम सिंगभूमच्या जिल्हा उपायुक्तांची भेट घेतली. तेव्हा अबुबकर सिद्दीकी जिल्हा उपायुक्त होते. त्यांच्या सांगण्यावरून 2014 मध्ये Steel Authority of India Limited म्हणजे सेलच्या निधीतून गुलशनची त्यांच्या जन्मगावातील बरांगा शाळेत प्रति तास मानधनावर गणित शिक्षक म्हणून नियुक्ती झाली. या शाळेचे मुख्याध्यापक राजीव प्रकाश महतो सांगतात, त्यावेळी आमच्या शाळेत गणित शिकवण्यासाठी एकही शिक्षक नव्हता. गुलशन सरांनी ही कमतरता भरून काढली. मुख्याध्यापक पुढे सांगतात, गणित शिक्षक नसल्याने पूर्वी शाळेतील विद्यार्थ्यांना पहिली श्रेणी मिळवणं कठीण जात होतं, पण गुलशनच्या मेहनतीने विद्यार्थ्यांचे निकाल सुधारू लागले. पहिली श्रेणी मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली. त्यांचं संपूर्ण श्रेय गुलशन सरांनाच जातं. गणितात पदव्युत्तर किंवा औपचारिक शिक्षण नसतानाही गेली 11 वर्ष ते मन लावून गणित शिकवतात असं मुख्याध्यापक म्हणाले. शाळेत विज्ञान शिकवणाऱ्या सुनीता या शिक्षिका सांगतात, गुलशन सर अपंग आहेत, पण त्यांच्यात इतर शिक्षकांच्या तुलनेत काही कमी आहे असं कधी वाटलं नाही. मुलांनाही ते खूप जवळचे वाटतात. गणित ते अतिशय सोपं करून शिकवतात. 10वीत शिकणारी त्यांची विद्यार्थिनी नेहा महतो सांगते, मी 6वीत या शाळेत आले. गुलशन सर हात नसताना पायांनी शिकवताना मी पाहतच राहिले.
पाचवी ते दहावीच्या मुलांना गणित शिकवणारे गुलशन लोहार यांना शिक्षक बनल्यानंतरच्या भावना विचारल्या असता ते म्हणाले, आपल्याच गावातील शाळेत सेवा करण्याची संधी मिळणं ही खूप सन्मानाची गोष्ट आहे. मला शिकवण्यासाठी एका तासाचे 139 रुपये मिळतात. महिन्याभराचं मानधन सुमारे 13 ते 14 हजार रुपये होतं. पण ते पूर्ण वेळ शिक्षक नसल्याने त्यांना नो वर्क नो पे ही अट लागू आहे. म्हणजे एखाद्या दिवशी कारणास्तव काम करणं शक्य न झाल्यास तो दिवस बिनपगारी रजा म्हणून गणला जातो. त्यामुळे एखाद्या महिन्यात सुट्ट्या जास्त झाल्या तर गुलशनचं महिन्याचं मानधन कमी होतं. आता मी पुन्हा TET ची तयारी करतोय. झारखंडमध्ये शिक्षक भरती झाल्यावर मी पूर्ण वेळ शिक्षक होईल, तेव्हा पगार वाढेल आणि आर्थिक स्थिरता येईल, असं गुलशन सांगतात. दाट जंगलातील बरंगा गावातल्या एका कौलारू घरात गुलशन लोहार यांचं कुटुंब राहतं. त्यांची पत्नी अंजली आणि एक 3 वर्षांची मुलगी असं त्यांचं कुटुंब आहे. माझ्यानंतर गुलशनची काळजी कोण घेईल असं आई लहानपणापासून म्हणायची. आता अंजली माझी काळजी घेते. तिने माझ्यासाठी खूप त्याग केला आहे. माझ्या प्रत्येक कामाची जबाबदारी तिने उचलली आहे. अंजली सांगतात, सकाळी उठल्यावर त्यांना शौचालयात घेऊन जाणं, ब्रश करणं, आंघोळ घालणं, कपडे घालणं अशा सर्व कामात मी मदत करते. नंतर नाश्ता करून ते शाळेत जातात. लग्नाबद्दल विचारल्यावर अंजली हसत सांगतात, 2017 मध्ये आमचा प्रेम विवाह झाला. गुलशन माझ्यासाठी खूप विशेष आहे. त्यांच्यामुळे मी शाळेत पहिला क्रमांक पटकावू शकले. माझा 12वी पर्यंतचा पदवीचा आणि आता पदव्युत्तर अभ्यासही त्यांनीच करवून घेतला. गुलशन अंजली यांचीही TET ची तयारी करवून घेत आहेत. भविष्यात त्या शिक्षिका बनतील अशी आशा त्यांना आहे. या कथेतून एक गोष्ट स्पष्ट होते, जिद्द आणि मेहनत असली की कोणतीही अडचण मोठी वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं, गुलशन यांच्या जिद्दीने आणि मेहनतीने तुम्हाला काय शिकायला मिळालं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.